69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपूर महानगरपालिकेतर्फे दीक्षाभूमी येथे येणाऱ्या अनुयायासाठी विविध प्रमाणात नागरी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्याविषयी आपण अनेक लोकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत आणि ज्या बाबतीत सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे, आपण पाहू शकता की इथं चांगल्या प्रमाणात शौचालय आणि इतर प्रसाधनगृह व इतर सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे नागपूर महानगरपालिकेने.
हाँ, हम रहने वाले कर्नाटक के हैं. आपका नाम है धनराज माधप्पा नंदनवरे बुडो बी. कर्नाटक से, बीदर जिला, औरा तालुका.
कैसी लगी आपको व्यवस्था यहाँ पे?
अच्छे लगे, सब तरफ से अच्छे लगे.
क्या क्या सुविधा दिखी आपको?
हम तालाब देखे हैं, तालाब से इधर आके और सब देखते हैं, उधर शौचालय वो सब सब अच्छा लगे.
आपका नाम क्या है?
हमारा नाम मुन्नी देवी है.
कहाँ से आए हैं?
सीतापुर से, यूपी से.
अच्छा, कैसी लगी आपकी व्यवस्था यहाँ?
बहुत बढ़िया व्यवस्था है, सब सबका है, सुविधा है, सब व्यवस्था बहुत बढ़िया, बड़ी सफाई है सबका है के.
अच्छा.
बुद्ध भैया.
और क्या क्या दिखा? पहले से अच्छा है ये?
पहले से बहुत अच्छा है, हम दूसरी बार आए हैं.
ठीक है.
माझं नाव सार्थक साळवे आहे. मी अहिल्यानगरवरून आलेलो आहे दीक्षाभूमीला. इथली नगरपालिकांनी चांगली सोय केलेली, राहण्याची, पाण्याची, खाण्याची चांगली सोय इथं, नाही का. फर्स्ट टाईम आलो मी आणि चांगलं दिसतंय वातावरण पण.
स्वच्छता कशी आहे?
स्वच्छता एकदम भारी आहे इथं, काही अशी घाण गुण नाही कुठं. रस्ता पण, राहण्यापाण्याची पण सोय एकदम चांगली, नाही का.
हां, सिद्धार्थ खरात माझं नाव आहे. मी 15 वर्षापासून इकडं नागपूरला येतो. अशी स्वच्छता कधी नाही, पण ह्या 2 वर्षामध्ये स्वच्छता चांगलं चांगलं झालेली आहे आणि ह्या वर्षी पुन्हा स्वच्छता चांगली झालेली आहे. मी परभणी जिल्ह्यातला माणूस आहे. नगरपालिकानं मस्त सोय सोय घेतली, व्यवस्था केली. मी दरवर्षी येतो, पण अशी स्वच्छता कधीच नाही झाली. ह्या वर्षी खूप खूप स्वच्छता झालेली आहे.